श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपल्या जीवनात जर का भरपूर अशा अडचणी असतील, भरपूर प्रश्न असतील, भरपूर अशा खूप अशा म्हणजे खूप तुम्ही काही गोष्टींनी त्रसलेले असाल, काही करून मार्ग मिळत नसेल, तर आपल्याला ह्या सर्व गोष्टींसाठी एकच सेवा करायची आहे. दत्त जयंतीपर्यंत आपल्याला 21 दिवसांची फक्त ही एक सेवा करायची आहे. जसं आपण आजारी पडल्यावर वेगवेगळ्या आजारांसाठी वेगवेगळी औषधं घेतो किंवा वेगवेगळ्या दवाखान्यात जातो, आपल्याला तसंच या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या अडचणींसाठी किंवा वेगळ्या वेगळ्या तुमच्या काही समस्या असेल यासाठी आपल्याला एकच सेवा करायची आहे. आपल्याला वेगळी वेगळी सेवा करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त 21 दिवस ही सेवा करा, याने तुमच्या सर्व अडचणी, सर्व समस्या ह्या मिटणार आहे. कुठलाही प्रश्न असो, तुमची कुठलीही समस्या असो, सर्व अडचणींसाठी तुम्ही फक्त ही एक सेवा 21 दिवस करायची आहे. सेवा करताना ती अगदी मनापासनं, अगदी भक्तिभावाने आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही जास्त पूजा मांडणी नाही केली तरी चालेल. बघा, फक्त सेवा करताना ती अतिशय मनापासून करा, पूर्ण विश्वास ठेवून करा, पूर्ण श्रद्धेने करा. 100% फळ तुम्हाला या सेवेमुळे मिळणार आहे. तुमचे अडलेले नडलेले सर्व प्रश्न 100% तुमचे या सेवेमुळे मिटणार आहे. 4 डिसेंबर वार गुरुवार 2025 या दिवशी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या आधीच्या काही काळात आणि नंतरच्या काही काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत अवस्थेत असतात आणि म्हणूनच आपण जर का आपल्या समस्या सोडवण्यासाठी या वेळेमध्ये, या काळामध्ये काही सेवा केल्या तर याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं. आपल्याला जी सेवा आपण पाहणार आहोत ही सेवा तुम्ही 21 दिवसांची करू शकतात, 11 दिवसांची देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. आता सेवा कोणती करायची, नियम काय असणार आहे, संपूर्ण माहिती पाहू. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, आपण या व्हिडिओमध्ये फक्त एकच सेवा बघणार आहोत आणि ती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं. बघा, आपण जसं वेगळ्या वेगळ्या आजारांसाठी वेगळी वेगळी औषधं घेतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे वेगळ्या वेगळ्या समस्यांसाठी आपल्याला एकच पारायण करायचं आहे, एकच ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. हा ग्रंथ आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या पठणाने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. बघा, तुम्ही ही सेवा 21 दिवस फक्त करा, अगदी मनापासून करा. करताना आपल्याला फक्त एक वेळ, एक आसन आपल्याला निश्चित करून घ्यायचं आहे. रोज आपल्याला एकच आसन घ्यायचं आहे. शक्य झाल्यास एका वेळेत, एका बैठकीत आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा तुम्ही 21 दिवसांची करणार असाल तर तुम्हाला 21 दिवस मी ही सेवा करणार आहे असं संकल्पात बोलायचं आहे. तुम्ही 11 दिवसांसाठी करणार असाल तर तुम्हाला 11 दिवस मी ही सेवा करणार आहे असं संकल्पात बोलायचं आहे. तुम्ही यथाशक्तीने दत्त जयंतीपर्यंत होतील तितके पारायण करायची इच्छा असेल तर तुम्ही यथाशक्तीने मी ही सेवा दत्त जयंतीपर्यंत करणार आहे असं बोलून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडणं अगदी सोपं आहे. जर का तुम्हाला संकल्प कसा सोडायचा माहिती नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. बघा, ही सेवा आपल्याला 21 दिवस करायची आहे. यामध्ये आपल्याला एका दिवसाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय संपूर्ण एका बैठकीतच पूर्ण वाचन करायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय संपूर्ण पठण करतात त्यावेळेस तुमचं हे एक पारायण म्हणजेच एक पाठ पूर्ण होतो. असं तुम्हाला 21 दिवस 21 पाठ 21 पारायण करायचे आहे. 11 दिवसांची सेवा करणार असाल तर 11 दिवसात तुम्हाला 11 पाठ करायचे आहे. काही जण टायमिंग नसल्यामुळे 21 दिवसात एक पारायण देखील करतात. मग तुम्ही रोज एक अध्याय वाचून 21 दिवसात स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करू शकतात. या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय दिलेले आहेत आणि अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. तुम्हाला जर का एकच पारायण करायचं असेल तर रोज तुम्हाला एक अध्याय पठण करावा लागेल. आता ही सेवा करताना अगोदर आपल्याला देवघरासमोर बसून करायची आहेच, परंतु बसायला एकच आसन घ्यायचं. अगोदर आपल्याला स्वामींना मुजरा करायचा, दत्तगुरूंना नमस्कार करायचा, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि मग तुम्हाला हे पारायण करायला बसायचं आहे. पारायण चालू असेपर्यंत तुम्हाला धूप दीप तुम्ही जे पण काही प्रज्वलित करणार आहात ते तुम्हाला संपूर्ण वाचन होईपर्यंत चालू ठेवायचं आहे. तुम्ही संकल्पयुक्त जर का एखादी सेवा करत असाल तर त्या संकल्पयुक्त सेवेसाठी तुम्हाला एकच वेळ निश्चित करायची आहे. तुम्ही हे पारायण सकाळी करणार असाल तर सकाळीच करा, दुपारी करणार असाल तर दुपारी करा, सायंकाळी करणार असाल तर रोज सायंकाळी करा. एखाद्या दिवशी जर का तुमच्याकडनं वेळ चुकली, तुम्ही सकाळचं दुपारी केलं तर चालू शकतं, परंतु रोज तुम्हाला वेळ चुकवायची नाही. तुम्ही एकाच टायमात हे पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्यानंतर हे पारायण करत असताना आणखीन कुठले नियम पाळायचे तर बघा, हे पारायण करत असताना आपल्याला परान्न घ्यायचं नाही, म्हणजेच बाहेरचं कोणाचंच तुम्हाला खायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. तुम्हाला घरात कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जर का घरातली लोकं ऐकत नसेल तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकतात, परंतु तुम्ही स्वतः मांसाहार करायचा नाही. चुकूनही गुरुवारी घरात मांसाहार करू नका. त्याचप्रमाणे घरात मांसाहार करून तुम्ही ही सेवा करू नका. जर का तुमच्याकडे दुपारी मांसाहार केला जात असेल तर तुम्ही संध्याकाळी सेवा करू शकत नाही. मग अशा वेळेस तुम्ही तुमची सेवा ही सकाळी करून घ्या आणि मांसाहार तुम्ही संध्याकाळी घरच्यांना बनवून देऊ शकतात. यानंतर बघा, आपण जे काही पारायण करणार आहोत याची सांगता तुमची 4 डिसेंबर या दिवशी येणार आहे. आता सांगता म्हणजे काय तर बघा, याचं जे उद्यापन आहे ते अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जर का आपण हे पारायण करत असताना आपल्याला मध्ये मासिक धर्म आला, मासिक अडचण आली तर आपल्याला तेवढे दिवस स्किप करायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा सेवा कंटिन्यू करायची आहे. आता मुख्य म्हणजे ही सेवा कधी चालू करायची तर ही सेवा आपल्याला 13 नोव्हेंबरला चालू करायची आहे आणि 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला करायची आहे. म्हणजेच आपल्याला 21 दिवसाची ही सेवा करायची आहे. आता ज्यांना मध्ये अडचण असेल किंवा बाहेरगावी जावं लागत असेल मग अशा वेळेस तुम्ही ही सेवा लवकर सुरू केली तरी चालेल. जर का तुम्ही हा व्हिडिओ आज बघत असाल तर तुम्ही आजपासून जरी ही सेवा चालू केली तरी चालेल. बघा, महिलांचे 4 दिवस अडचणी जात असतात, त्यामुळे महिलांनी 13 नोव्हेंबरला ही सेवा न करता तुम्ही अगोदर सेवा चालू केली तरी चालेल. आता ज्यांचे मासिक अडचण 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर यामध्ये असेल मग अशांचं हे पारायण दत्त जयंती झाल्यानंतर देखील कंटिन्यू चालू राहणार आहे. मग अशा वेळेस दत्त जयंती झाली तरी देखील तुम्ही हे 21 दिवसांचं पारायण पूर्ण करायचं आहे. 4 डिसेंबर नंतर तुम्ही हे पारायण 5, 6, 7 तारखेला पूर्ण करायचं आहे. मग असं काही नाही की 4 पर्यंतच हे पारायण झालं पाहिजे. तुम्ही यथाशक्तीने 21 पारायण तुम्ही दत्त जयंतीनंतर देखील पूर्ण करू शकतात. ह्या पारायणाचे असे मोठे कुठले नियम नाही, छोटे छोटे नियम आहेत, परंतु अत्यंत प्रभावी असं हे पारायण किंवा हा ग्रंथ आहे. दिव्य भव्य असा हा ग्रंथ आहे. आपण अगदी मनापासून जर का ही सेवा केली तर 100% आपल्याला या सेवेचं फळ हे मिळत असतं. आता ही सेवा करत असताना, हे पारायण करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही, मोठ्याने वाचन करायचं नाही, आपल्याला ओळीवर बोट फिरवत वाचन करायचं नाही. त्याचप्रमाणे वाचन करताना मध्ये आपल्याला उठायचं नाही. पाणी जर का प्यायचं असेल, तहान लागत असेल तर तुम्ही एक तांब्याभर पाणी बाजूला भरून ठेवू शकतात. पारायण चालू असताना मोबाईलवर बोलायचं नाही. आपल्याला ह्या गोष्टींचं ह्या गोष्टींचं कडकडीत पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे आता हे पारायण करत असताना गुरुचरित्र पारायणासारखं आपल्याला गादीवर झोपू नये असे कुठलेही नियम पाळायचे नाही. तर हे जे काही छोटे छोटे बेसिक नियम आहेत हे आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. त्याचप्रमाणे हे पारायण जर का आपण एखाद्या इच्छापूर्तीसाठी करत असाल तर आपल्याला ह्या काळात कोणाशी वाईट बोलायचं नाही, घरात भांडणं होतील किंवा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वाचन करताना अति मोठ्याने वाचन करायचं नाही. जर का तुम्हाला वाचन करताना मध्येच एखादी अडचण आली, खूप अडचण आली तर तुम्ही मध्ये उठू शकतात. एखाद्याला लहान बाळ असेल आणि त्यांना हे पारायण करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही पारायण करू शकतात. बाळ जर का मध्ये उठलं तर तुम्ही बाळाला शांत करेपर्यंत उठू शकतात. त्यानंतर पुन्हा स्वामींना नमस्कार करून क्षमा प्रार्थना मागून तुम्ही तुमचं हे पारायण कंटिन्यू करू शकतात. त्यानंतर बघा, जर का एखाद्याला मध्येच वॉशरूमला जायचं असेल तर मग अशा वेळेस तुम्ही तुमची वॉशरूम दाबून न ठेवता तुम्ही वॉशरूमला जाऊन या. आल्यानंतर हातपाय धुवा, थोडंसं गोमतीर शिंपडून घ्या आणि पुन्हा तुम्हाला हे पारायण करायला चालू करायचं आहे. आता हे पारायण करत असताना आपण घर स्वच्छ करायचं आहे, उंबरठा स्वच्छ करायचा, उंबरठ्यावर शक्य झाल्यास रोज हळदीचं लेपन करायचं आहे. दोन का व्हायना लक्ष्मीची पावलं आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर काढायची आहे, कारण ही सेवा आपण आपल्याला काहीतरी प्राप्त व्हावं यासाठी करत असतो. त्याचसाठी आपल्याला घरात पॉझिटिव्ह ऊर्जा तयार करायची आहे, पॉझिटिव्ह वातावरण आपल्याला तयार करायचं आहे आणि हे पारायण आपल्याला करायचं आहे. बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना हे वाचन करायला 2.5 तास लागू शकतात, परंतु जे जुने सेवेकरी आहेत त्यांना अगदी 1 ते 1.5 तास हे पारायण करायला लागतात. आता या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही दत्त जयंतीपर्यंत ह्या सेवा करत असताना स्वामी समर्थांच्या मूर्तीवर तुम्ही रोज पाण्याने अभिषेक घालू शकतात. आता हे पारायण करण्यासाठी तुम्हाला 21 दिवसांची पूजेची मांडणी करण्याची कुठलीही गरज नाही. तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हे पारायण करू शकतात, परंतु पारायण करत असताना आपल्याला बाहेरचं परान्न वर्ज्य करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.